नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साधी आणि सिंपल पत्ताकोबीची भाजी. त्यासाठी आपण घेतली पत्ताकोबी, ही अर्धा किलो पत्ताकोबी जी आपण चिरून घेतली बारीक. त्यासाठी लागणार आहे आपल्याला टमाटर बारीक चिरलेला, कांदा, लसूण आणि सांबार आणि मसाल्यासाठी जिरा मोहरी. आता आपलं तेल हे गरम झालेले आहे, आपण यात टाकूया जिरा मोहरी. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत हिंग. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत लसूण. लसणाला थोडंसं दोन मिनिटं होऊ देऊया. आपलं आता लसूण झालेलं आहे, तर आपण आता यात टाकूया कांदा. आता कांद्याला पण आपण एक मिनिट होऊ देऊया. मी कांद्याला जास्त लाल होऊ नाही देते, एक मिनिटच होऊ देणार आहे. नंतर यात मी टाकणार आहे टमाटर बारीक चिरलेला. आता याला आपण दोन ते तीन मिनिटं चांगला शिजवून घेऊया. आता आपला टमाटर थोडासा झालेला आहे, आपण यात टाकूया दीड चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मचच्या आसपास हळद. आता हे पण आपण हलवून घेऊया आणि एक दोन मिनिटं आपण हे वाफेवर ठेवूया, ज्याच्याने आपला टमाटर हा थोडासा गळून जाईल. मग आपण भाजी करूया. आता आपण बघूया आपला टमाटर नरम झालेला आहे का. हो, बऱ्याचपैकी आपला टमाटर हा नरम झालेला आहे. आपण यात आता पत्ताकोबी ॲड करूया, जी की मी थोडी थोडी ॲड करणार आहे आणि मग हलवून घेणार आहे. आता आपण एक दोन मिनिटं याला झाकण ठेवून देऊ, म्हणजे जेणेकरून पत्ताकोबी ही थोडीशी नरम होईल.
आता बघूया आपण आपली पत्ताकोबी बऱ्यापैकी नरम झाली. आता हिला मी पूर्णपणे व्यवस्थित हलवून घेते. आता मी यात मीठ टाकते, मीठ चवीनुसार. आता याला मीठ टाकून मी चांगलं हलवून घेतलेलं आहे. आता एक दहा मिनटं मी झाकण ठेवून हिला वाफवू देते, म्हणजे आपली पत्ताकोबी बऱ्याचपैकी शिजून जाईल. आपली भाजी झालेली आहे. आता बघू शकता बऱ्यापैकी आपली भाजी शिजलेली आहे. आता मी याच्यात सांबार टाकून घेते. आता कोथिंबीर टाकल्यावर आपण एक हलवून घेऊ. अशा पद्धतीने आपली ही पत्ताकोबीची भाजी तयार आहे.